प्रतिसाद आम्ही पहिले संस्पर्ट आलो होतो त्यानंतर दीड ते दोन तास प्रचंड पद्धतीने उपस्थित होता आणि आमची रॅली झाली ही खरोखरच असं मी ठामपणे आपण जातो एकंदरीत माहिती म्हणून सांगितलं जातं की लाडकी बहिणी योजना अनेक योजना आल्या त्यामुळे आमची सत्ता येईल वेळोवेळी जाते कशा पद्धतीने पाता आमचा प्रतिसाद पाता मी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये फिरली आहे तर बऱ्याच जिल्ह्यांमध्ये महिला सांगताय की काही लाडक्या बहिणीचं काही टेन्शन घेऊ नका पंधराशे रुपयांच्या टिकल्या काही आम्हाला नको आम्हाला पाहिजे लाडकी बहीण नाही पाहिजे तर आम्हाला सुरक्षित बहीण ही पाहिजे ही आज महिलांची गरज आहे या महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यामुळे आज महिलांचा प्रतिसाद महाविकास आघाडीकडे आहे सर काय सांगाल कशा पद्धतीचा प्रतिसाद प्रतिसाद आपण सतत समक्ष या ठिकाणी बघितला पाच वाजल्यापासून झाली या ठिकाणी चालू आता आम्ही वाढलोय या ठिकाणी सभेसाठी जातोय आदरणीय आमदार प्रज्ञासाई सातव या ठिकाणी उपस्थित आहे आणि खूप उत्स्फूर्त प्रसिद्ध त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मिळाला मी निरेकर पंचप्रोशीच मनापासून आभार या ठिकाणी मानेल की प्रत्येक घरातल्या व्यक्ती आज या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी आमच्या पदयात्रेत सहभागी होता सर्व तरुण मंडळी सहकारी सहभागी होते आणि खूप मोठ्या आशेने सर्व मंडळी त्या ठिकाणी महाविकास आघाडीतले बघतात आज खऱ्या अर्थाने सरकारवरती प्रचंड नाराजी ही सर्वसामान्य माणसाची आहे आणि लोकांना आशा आहे निश्चितपणे महाविकास आघाडी खूप चांगलं काम येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला पुन्हा एकदा ते जुनं वैभव मिळून देईल तीन दिवसात कोणा महत्वाच्या व्यक्तीच्या सोळा तारखेला त्या ठिकाणी या ठिकाणी डॉक्टर रामोलजी कोल्हे साहेब त्याचप्रमाणे आपल्या बारामती लोकसभेच्या खासच्या सुत्र काही फुले या देवांची रॅली त्या ठिकाणी आहे त्यानंतर सतरा तारखेला शरदचंद्रजी पवार साहेब संजयजी राऊत साहेब शिवसेनेचे नेते यांची सभा जाहीर सभा त्या ठिकाणी सतरा तारखेला पालखी मैदानावरती सापडलेला ते आहे तेवीस तारखेला गुलाल आपलाच खात्री वाटत गुलाल माझ्या पुरंदर हवेलीच्या सर्वसामान्य जनतेचा आहे कारण सर्वसामान्य जनता ही महाविकास आघाडी